काँग्रेसचं धोरण किती दुटप्पी आहे हे सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो जोडोचं नाटक करतायत जे अयशस्वी होते आणि दुसऱ्या बाजूला त्यांचाच काँग्रेस पक्ष भारत तोडोची भाषा करण्याना उमेदवारी देताना आहे आपण बघाल अकोला विधानसभेच्या पोटनिवडणुकीमध्ये साजिद खान पठाण याला काँग्रेसनं उमेदवारी दिलेली आहे आणि याच्यावर सोळा वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत मागच्या ॲफिडेविटमध्ये आठ गुन्हे त्याच्यावर होते म्हणजे आठचे डबल सोळा झाले आणि त्याच्यामुळे काँग्रेस हा भारत जोडो नाही तर भारत तोडो ना डोक्यावर घेणारा पक्ष झालेला आहे काँग्रेस का हात दंगा दंगेबाज के साथ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काँग्रेसची दिसते आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं जातंय गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगारी वाढवा अशा प्रकारचं एक नवं धोरण काँग्रेस आणू पाहत असल्याचं साजिद खान पठाण यांच्या उमेदवारीवरून या ठिकाणी दिसतंय अकोल्यामध्ये जी दंगल झाली होती त्या दंगलीमधला मुख्य आरोपी साजिद खान पठाण आहे म्हणजे रामदास पोलीस ठाण्यामध्ये कमर्शियल क्वांटिटीमध्ये गांजा स्वतःजवळ बाळगणे विकणे यासाठी कलम ट्वेंटी बी एन डी पी एक्स ऍक्ट खाली त्याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर दंगल घडवणे घातक शस्त्रांचा वापर करणे बेकायदेशीर जमावाला एकत्रित करून हिंसा घडवणे हल्ला करून पळून जाणे पाचशे अकरा म्हणजे तर जन्मठेप होईल अशा प्रकारचा कृत्य त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला आहे कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा शासकीय सेवकांवर हल्ला करणे त्यांना जखमी करणे ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आहे पुन्हा कलम एकशे त्रेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास अशा प्रकारचे डकैती खडणी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान घातक शस्त्रांचा वापर असे भयंकर गुन्हेगारीचे कलम त्यांच्यावर त्या ते ठिकाणी लागलेत खदान पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाचे त्यांच्यावर मोठे गंभीर गुन्हे आहेत कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा सगळे पुढचे कोथवाली पोलीस स्टेशनला जवळपास सोळा एकत्रित गुन्हे या ठिकाणी या साजिद खान पठांवर झालेले आहेत आणि त्याच्यामुळं काँग्रेसचं असली स्वरूप भारत जोडो या ठिकाणी बोलायचं आणि भारत तोडोची भाषा करणाऱ्यांना अधिकृत काँग्रेसची उमेदवारी द्यायची यावरून काँग्रेसचं खरं स्वरूप महाराष्ट्रातील जनतेसमोर प्रकर्षानं येत आहे भारत जोडो न्याय यात्रा करतात परंतु सर्वसामान्य जनतेवर अन्याय करण्याचं काम अशा प्रकारचा दंगेबाज उमेदवार देऊन खंडणीखोर उमेदवार देऊन काँग्रेसने या ठिकाणी केलं आहे निश्चितपणे तुम्ही उमेदवारी दिलीत परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये या ठिकाणी त्या उमेदवाराला त्याची जागा दाखवण्याचं काम अकोल्याची जनता निश्चितपणे करेल आणि काँग्रेसला थोडी लाश शरम काही उरली असेल तर त्यांनी अशा दंगेबाज खंडणीखोर गुन्हेगारी अगदी जन्मठेप दहा दहा वर्षाची सजा भोगू शकणारी कलम असणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी मागे घेईल का आणि जनतेच्या न्यायालयात जाईल का अशा प्रकारचा या ठिकाणी माझा काँग्रेसला सवाल आहे प्रश्न त्यांनी नफरत छोडो नाही नफरत समाजा समाजामध्ये निर्माण करणारे नफरत जोडो अशा प्रकारचे त्यांचे अभियान आहे आणि त्याच्यामुळं जो खंडणीखोर आहे ज्याने त्या ठिकाणी ज्याच्यावर सोळा गुन्हे आहेत तो काय समाजामध्ये सवार्दाचं वातावरण करणार आहे का तो समाजामध्ये नफरत घालवून अगदी स्नेहाचं वातावरण निर्माण करणार आहे त्यामुळे राहुल गांधींचा असली चेहरा कारण एखाद्या अकोल्यासारख्या ठिकाणी तुम्हाला जर नफरत सोडायची असेल तर एक सर्वसमावेशक जनतेला भावणारा जिवाळा देणारा उमेदवार असायला हवा परंतु गुन्हेगारांना पाठीशी घालणं हे त्यांचं धोरण आहे की काय त्या भावनेतनं नफरत जोडो ही केवळ राहुल गांधीची नवटंकी होती हे स्पष्ट होते नाही एक लक्षात ठेवा लोकशाही आहे प्रत्येकाला मत, त्या ठिकाणी निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे वादविवाद मत मतांतर या निवडणुकीत होतं परंतु एक लक्षात घ्या ही निवडणूक सगळ्या इक्वेशनच्या पलीकडची निवडणूक आहे ही निवडणूक मोदी साहेबांसाठी निवडणूक होणार आहे ही निवडणूक देशाची निवडणूक आहे त्याच्या कुठल्याही प्रकारचे वादविवाद असतील उमेदवारांवरून त्या ठिकाणचे विसंवाद असतील जातीपातीच्या पलीकडं पक्षाच्या पलीकडं देशातील जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत ही जी देशवासियांची इच्छा असल्यानं अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टीचा परिणाम होणार नाही साधू संतांचा आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आपापसात आप काही असेल परंतु साधू संतांना किंवा हिंदू धर्माला मांडणाऱ्या सगळ्या सनातनी लोकांचा त्या ठिकाणी आपल्याला मोदी साहेबांना समर्थन त्या ठिकाणी असेल नाही मला वाटतं प्रणिती शिंदे आमच्या उमेदवाराचं भारतीय जनता पार्टीचं कौतुक करेल असं वाटायचं काही कारण नाही आहे पहिलं नाकाने कांदे सोलताना प्रणिती शिंदे किती गावांमध्ये त्या मतदारसंघामध्ये फिरल्या याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं आमचा पक्ष आहे अभेद्य संघटना आहे मोदी साहेबांना मानणारा आज मोठा वर्ग आहे आणि त्याच्यामुळे सगळ्या गणितांच्या पलीकडं जाऊन मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होतील आणि प्रणिती शिंदेने आपलं डिपॉझिट वाचवण्यासाठी धडपड करावी काम करावं लोकांमध्ये जावं अशा प्रकारची विधान करून मतदेतील वातावरण भाजपच्या विरोधात जाईल असं वाटत असेल तर तो त्यांचा गोड गैरसमज आहे

परंतु महाराष्ट्रातील जनतेनं त्याला दाद दिली नाही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर मोठ्या प्रमाणावर आमदार गेले पक्षाचे पदाधिकारी गेले कार्यकर्ते गेले आणि बाळासाहेबांच्या विचारांना मानणारा वर्गसुद्धा साहेबांच्या सोबत आणि माहितीसोबत आज त्या ठिकाणी ताकदीनं आहे आता आपल्याकडे विकासाचे मुद्दे नाहीत कॉन्क्रीट असं मोदी साहेब किंवा भारतीय जनता पार्टीवर टीका करायला काही मुद्दे नाहीत आणि मग अशा प्रकारचं सहानुभूतीचं वातावरण करून आपल्याला काही राजकीय पोळी भासता येते का असा केविलवाना प्रयत्न आहे अशा प्रकारचा प्रयत्न केला तर बोमऱ्यांग होईल उलट पक्षी लोकांना हे आवडत नाही अशा प्रकारचं किळसवानं राजकारण निर्माण करून मतं मिळवण्याचे दिवस संपलेले आहेत घोडा मैदान दूर नाही आपल्याला कळून येईल

सन्मानानं भारतीय जनता पार्टीनं दिली उदयनराजेंना राज्यसभा दिली भारतीय जनता पार्टीनं दिली सन्मान आम्ही केला आहे व जिवंत उदाहरणं आमच्यासमोर आहेत त्याच्यामुळे कुठल्या तोंडानं तुम्ही भारतीय जनता पार्टीवर आरोप करणार आता सगळंच जनमतविरोधात गेलं आहे वेगवेगळ्या प्रकारची चित्रं उभी करून काही हातात आहे का असा केविलवाना प्रयत्न आहे उदयनराजेंचा सन्मान भाजपनं केलेला आहे आणि भविष्यातील उदयनराजेंचा सन्मान भारतीय जनता पार्टीच करेल त्यांनी चिंता करायचं कारण नाही एक लक्षात तेव्हा जेव्हा तीन चार पक्षांचं माहितीचं सरकार असतं एकाला उमेदवारी भेटल्यावर त्या ठिकाणी दोन तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाटणं स्वाभाविक का। आहे तथापि ही निवडणूक मी आपल्याला म्हटलो त्याप्रमाणे नरेंद्र मोदी साहेबांना या देशाचे पंतप्रधान होण्यासाठी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे आणि त्याच्यामुळे बघा की अजितदादा असतील आमचे नेते देवेंद्रजी असतील किंवा शिंदेसाहेब हे तिघेही एकत्रितपणे समन्वय साधून मार्ग काढतायत ऐंशी नव्वद टक्के मार्ग निघाला आहे जर नेते समन्वय साधत आहेत त्याच्यामध्ये सुसंवाद त्या ठिकाणी आहे तर तशाच प्रकारचं परक्युलेशन आमच्या कार्यकर्त्यांमध्ये होईल आणि आम्ही एकत्रितपणे महायुतीचे मेळावे घेऊन बैठका घेऊन बारीक सारीक काही विसंवाद असेल तर तो त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही निपटू काहीच त्या ठिकाणी अडचण नाही पंतप्रधान मोदी साहेबांना करायचं आहे देशाला पुन्हा एकदा वैभवाचे दिवस आणायचे आहेत त्याच्यामुळे छोट्या मोठ्या ज्या काही कुरघोड्या असतील त्या निपटारा त्यांचा केला जाईल ज्या अण्णा हजारे यांनी दारूच्या विरोधात आंदोलन उभं केलं किंबहुना अशा प्रकारच्या प्रवृत्तींच्या विरोधात अण्णा लढली त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकलीत की मी दारूच्या विरोधात आंदोलन उभी केली आणि माझ्या चेल्याला मध्य प्रकरणामध्ये त्या ठिकाणी अटक होत असेल तर सत्ता काय असते माणसांना बिघडवते अशा अर्थाचं त्या ठिकाणी विधान आलं आहे आणि त्याच्यामुळे सहानुभूती कशी काही मिळू शकेल अण्णा हजारेंसारख्या सामाजिक नेत्यानं ज्याला समाजामध्ये प्रतिष्ठा आहे त्यांच्या शब्दाला किंमत आहे त्यांचं वक्तव्य जर असं असेल तर त्यांना सहानुभूती कशी काय मिळेल हे धरून बांधून त्या ठिकाणी आंदोलन करतायत पण तो जनमानसामध्ये अशा गोष्टींना थारा नसतो त्याच्यामुळे अजिबात सहानुभूती मिळणार नाही तुम्ही संजय राऊतांच्या वक्तव्याला फार महत्त्व देऊ नका तो मूर्ख माणूस आहे पब्लिसिटीसाठी वाटेल तो बडबडतो त्याच्यामुळे मला वाटतं तुम्ही प्रश्नच विचारू नका तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी तो असा काहीतरी वारेमाप आणि बेताल बडबडट असतो काँग्रेस सरकार की पॉलिसी कैसी है यह बताने के लिए मैं आज आपके सामने ये प्रेस ले रहा हूं। एक तरफ कांग्रेस नेता राहुल गांधी भारत जोड़ो न्याय यात्रा कर रहे हैं और दूसरी तरफ राहुल गांधी उनकी कांग्रेस पार्टी भारत तोड़ो की भाषा करने वाले को उम्मीदवारी दे रही है अकोला विधानसभा में कांग्रेस ने साजिद पठान साजिद खान पठान को उम्मीदवारी दी है और कांग्रेस का असली रूप राहुल गांधी का असली चेहरा महाराष्ट्र की जनता के सामने आया है भारत तोड़ने की बात चेतावनीखोर वक्तव्य साजिद खान पठान ने किया है और उन्हें अकोला की विधानसभा की उम्मीदवारी दी है कौन न यह साजिद पठान यह साजिद पठान के ऊपर सोलह गुने दाखिल हुए है गए चुनाव में उन्होंने अर्जा भरा था उम्मीदवार का तभी आठ गुने थे तो अभी दुगुना गुने हो गए मतलब कितनी गुनेगारी जोड़ों का अभियान देखो इनका आठ के सोलह गुने हो गए और एक गंभीर गुना है रॉबरी के गुने हैं डकैती के गुने हैं समाज में भड़काऊ बयानबाजी करने का गुना है ऐसा अलग अलग सोलह गुने हैं तो मुझे कांग्रेस को पूछना है कि कांग्रेस का हाथ दंगाइयों के साथ है क्या इसी तरह का यह उम्मीदवारी देने से दिख रहा है और भारत जोड़ों के बदले गुनेगार जोड़ो यह अभियान उन्होंने शुरू किया ऐसा मुझे लगता है आप देखेंगे रामदास पुलिस थाना है उसमें कमर्शियल क्वांटिटी में गांजा साथ में रखना और सेल करना इसके लिए गुना है कोतवाली पुलिस थाना में उन्हें गुना है 147, 148, 149, 336 थ्री थर्टी सेवन फोर फिफ्टी टू फाइव डबल वन दंगल करना दंगल को भड़कावा देना और पाँच सौ ग्यारह मतलब जन्मठेप कोतवाली पुलिस स्टेशन में गवर्नमेंट के सर्वेंट के ऊपर हल्ला करना ऐसा लगभग सोलह अलग अलग गुने इनके ऊपर दाखिल हुए है अभी मेरा कांग्रेस को सवाल है यह आपका भारत जोड़ो है क्या यह आपको न्याय देने की आपकी पॉलिसी है क्या तुम्हारा गुनेगार जोड़ने का काम शुरू है और जनता के दरबार में इसका जवाब अकोला की जनता जरूर देगी अगर जरा भी कांग्रेस को शर्म है राहुल गांधी को जरा भी ऐसा लगता है कि हम गुनेगार को उम्मीदवार दिए गलत है तो वह तुरंत उसकी उम्मीदवार पीछे ले नहीं तो यह तय है कांग्रेस का असली चेहरा राहुल गांधी का असली चेहरा यह गुनेगार को साथ देने का है यह साजिद खान पठान की उम्मीदवार से लोगों के सामने निश्चित होगा ना अभी तो ये महाराष्ट्र में है इसलिए तुरंत सामने आया लेकिन अभी कांग्रेस की जब सूची जाहिर होगी तभी कौन है क्या है वो आपके सामने रखा जाएगा जरूर तौर पर करेंगे लेकिन ये कांग्रेस की जिम्मेदारी है हम तो शिकायत करेंगे और सबसे बड़ी न्यायालय जनता है और जनता चुनाव में इनको इनकी जगह दिखाएंगी वो सबसे बड़ी सजा होती है से ना उत्तर से तो बनाने तो ये देखो बाला साहब ठाकरे की नाम की संपत्ति लेके राजनीति करने का जो प्रयास था उद्धव ठाकरे का वो सबसे फेल हुआ है और उनके पास विकास के मुद्दे नहीं अढ़ाई साल में फेलियर सीएम करके वो लोगों के सामने आए हैं अढ़ाई साल सरकार एकदम निष्क्रिय रही है टीका करने के लिए मोदी साहब के ऊपर कोई मुद्दे नहीं राज्य सरकार एक नाथ शिंदे साहब देवेंद्र जी जी अजीत दादा के नेतृत्व में अच्छे काम रहे कर रहे मुंबई बदल रही है इंफ्रास्ट्रक्चर डेवलप हो रहा है तो अभी बोले क्या टीका क्या करेंगी तो इसी तरह का संपत्ति लेने के लिए गंदी राजनीति करने का जो प्रयास है वो लोगों को अच्छा नहीं लगता है उनको ऐसा सहानुभूति लेने का प्रयास होगा लेकिन जनता उसके साथ नहीं रहेगी क्योंकि ये चुनाव मोदी साहब को इस देश का तीसरी बार प्रधानमंत्री बनाने के लिए चुनाव है यह चुनाव देश का चुनाव है यह चुनाव लोगों ने हाथ में लिया है तो कुछ भी इसी तरह के कार्ड खेले जाएंगे तो वह सफल नहीं होगी नहीं जरा भी नहीं टिक पाएंगे क्योंकि आप देखेंगे पीयूष भाई एक हमारा कद्दावर नेता है जो केंद्र सरकार में एक इमेज और अच्छा काम करने वाला मिनिस्टर करके देश उनको जानता है और उनके आने से केवल उत्तर मुंबई नहीं केवल मुंबई नहीं तो महाराष्ट्र का डेवलपमेंट होगा और केंद्र शासन से जो जो महाराष्ट्र मुंबई को ताकत लगेगी वो पीयूष भाई ताकत से देंगे यह जनभावना आज बनी है और मुझे लगता है उनके सामने बहुत छोटा उम्मीदवार होगा उनको उम्मीदवार मिल नहीं रहा है इसलिए इसी तरह की कुछ कुछ आइडिया करके कुछ वोट हम हासिल कर सकते हैं का ऐसा एक उनका प्रयास है लेकिन पीयूष भाई रिकॉर्ड ब्रेक से, मुंबई से उत्तर मुंबई से जितके आहे नाही मी आपल्याला वारंवार सांगतोय इथे उमेदवार महत्वाचा नाही इथे कुठल्या जातीचा आहे तो महत्वाचा नाही कुठल्या पक्षाच्या पेक्षा या ठिकाणी या देशातील जनते ठरवलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हवेत त्यामुळं कोण कुठे उभा आहे यापेक्षा खासदार तिथला निवडून आला पाहिजे ज्यांनी मोदी साहेबांसाठी मतदान करून त्या ठिकाणी पंतप्रधान बनवलं पाहिजे त्याच्यामुळे मोदी नावावर भारतीय जनता पार्टीने आमच्या माहितीला मतदान होणार आहे उमेदवार कोण यापेक्षा मोदी हेच खासदारकीचे उमेदवार आहेत अशा भावनेतनं सर्व देशातील जनता खासदारकीला मतदान करणार आहे आणि त्याच्यामुळं आमच्या समन्वय तिघांमध्ये चांगला आहे त्याच्यामुळे उमेदवार इकडे काय तिकडे काय आम्ही एकीनं लढतोय हाही संदेश अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या जनतेसमोर जाईल मला वाटतं मोदी साहेबांच्या विषयी निर्विवाद आहे या देशातील जनतेनं तय केलेलं आहे की एवढ्या उंचीचा नेता ज्याने दहा वर्षाच्या कालावधीमध्ये अकराव्या स्थानावर असणारी आमची इकॉनॉमी पाचव्या स्थानावर आणली आणि त्यांनी सांगितलं आहे की आम्ही तिसऱ्यांदा मला निवडून द्याल त्यावेळेला तिसरी अर्थव्यवस्था जगातील असेल आणि जर एवढं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे तर उदय सामंत बोलतायत त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे तिकडे आपण बोललात तसं महाराष्ट्राचं नेतृत्वही काळ्या दाढीकडे आहे त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी नीट माहीत आहे की कोणाला निवडून दिलं पाहिजे आणि मोदी साहेबांनाही जनतेची नीट नाडी माहीत आहे आणि त्याच्यामुळे जनतेला काय हवं आहे ते त्या भावना त्यांना माहीत आहेत आणि त्याच्यामुळं सगळ्या बाजूनी मोदी साहेबांना समर्थन मिळेल तशाच अर्थानं मला वाटतं उदय सावंतचं त्या ठिकाणी वक्तव्य आहे आणि ते निश्चितच खरं ठरेल नाही मला वाटतं अजून सगळ्या बोलबाला आहेत चर्चा आहेत सत्यस्थिती पहिलं उमेदवारी फायनल होऊ द्या स्टार प्रचारकांची यादी येऊ हो द्या मग त्याच्यावर आपण बोलबाल्याच्या सत्यतेवर त्या ठिकाणी शिक्कामोर